काँग्रेसचा बालेकिल्ला हादरण्याच्या वाटेवर. विशाल पाटलांचे विश्वासू नगरसेवक 10 ऑगस्टला भाजपात. मनोज सरगर, शुभांगी साळुंके भाजपवासी होणार. प्रभाग 9 व 11मध्ये कमळ प्रथमच उमलण्याचे संकेत. सांगली जिल्ह्यात काँग्रेसला जबर धक्का बसला आहे. सांगली जिल्ह्याचे काँग्रेस अपक्ष खासदार विशाल पाटील यांचे जवळचे आणि निष्ठावंत मानले जाणारे नगरसेवक मनोज सरगर आणि नगरसेविका शुभांगी साळुंके यांनी 10 ऑगस्ट रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. हा प्रवेश केवळ दोन व्यक्तींपुरता मर्यादित नसून काँग्रेसच्या पायाभूत गटात मोठी गळती सुरू झाली असल्याचे संकेत आहेत. संजयनगर येथे गुप्त बैठकीत कमळ प्रवेशाचा निर्णय. मंगळवारी रात्री उशिरा मारुती मंदिर परिसरात काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी मनोज सरगर यांना भाजपात जाण्याचा स्पष्ट सल्ला दिला. कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेत सरगर यांनी भाजपात प्रवेशाचा निर्णय घेतला असून यावेळी भाजपचे स्थानिक पदाधिकारीही उपस्थित होते. यावरून या प्रवेशामागे ठोस नियोजन असल्याचे स्पष्ट होते. केवळ दोन नव्हे, सामूहिक इन्कमिंग. यामध्ये केवळ सरगर साळुंके नव्हे तर महेश साळुंके, काही सरपंच, उपसरपंच तसेच जिल्हा परिषद सदस्य व बाजार समितीचे संचालक यांचाही भाजप प्रवेश निश्चित झाला आहे. हा प्रवेश सोहळा 10 ऑगस्ट रोजी औपचारिकरित्या पार पडणार असून सांगलीच्या राजकारणात तो ऐतिहासिक ठरू शकतो. प्रभाग 9 आणि 11मध्ये भाजपाचे पहिले कमळ. प्रभाग 9 व 11 हे काँग्रेसचे दीर्घकालीन बालेकिल्ले मानले जात होते. मात्र मनोज सरगर यांच्या भाजप प्रवेशामुळे या ठिकाणी 8, 1, 9, 10, 11 व इतर प्रभागातील भाजपचे कमळ करण्याची चिन्हे आहेत.
जनता पार्टीत आपण पक्षप्रवेश करायचा आहे. येणाऱ्या, तुम्ही तारीख सांगणार का मी सांगायचं आहे? येणाऱ्या 10 तारखेला रविवार आहे. बाळासाहेब फोंडे आमचे मामा नाही तिथं, बाळासाहेब बंडगर आमचे मामा नाही तिथं, मारुती आहेत संचालक. आता ते संचालक आहे ते म्हणते तू काय निर्णय घेशील ती घेशील, ते मामा नगरसेवक आहे म्हणते तू घेशील ती घेशील. मी नगरसेवक आहे, मी काय आता ही एका आमदाराच्या मागं कोणतरी नगरसेवक संचालक हे तीन मिळून जात्यात. ही दोघं माझ्यावर एवढं प्रेम करा, ही तू कुठे जाशील तिथं आम्ही आहेच. ठीक आहे, जबाबदारी आपली आपण पार पाडायची आहे सगळ्यांनी. येणाऱ्या 10 तारखेला मनोज रघुनाथ सरगर आणि माझ्यासोबत येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्याचा पक्षप्रवेश हा आपण संजयनगर 100 फुटी रस्त्यावर पक्षप्रवेश घ्यायचा आहे. हे फायनल आहे. त्यातलं त्याचे परिणाम त्याचं चांगलंच होणार, आपण चांगलंच करायचं.